नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल काल जाहीर झाले. यात महायुतीला मतदारांनी सुनामी बहुमत दिल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलंय. यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाल्याचंही पाहायला मिळालं. तिवसा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या राज्यातील मोठ्या नेत्या यशोमती ठाकूर यांचा भाजपाच्या राजेश वानखेडे यांनी धक्कादायक पराभव केला. पाहूया. राज्यातील विधानसभा निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल लागले. प्रसार माध्यमांनी आणि रिसर्च संस्थांनी जाहीर केलेले अनेक एक्झिट पोल हे कालच्या निकालापुढं फोल ठरल्याचं दिसून आलं. बहुतांश सर्वच एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अटीतटीची लढत होईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु निकाल जाहीर झाल्याच्या नंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी महायुतीला दोनशे तीस जागा तर महाविकास आघाडीला अवघ्या सेहेचाळीस जागा मिळाल्या, तर इतरांना बारा जागा मिळाल्या. या निकालामध्ये महाविकास आघाडीमधील अनेक मोठ्या नेत्यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. त्यातील मोठं नाव म्हणजे अमरावतीतील काँग्रेसच्या नेत्या आणि राज्यातील मोठं नाव यशोमती ठाकूर यांचाही समावेश आहे. यशोमती ठाकूर यांचा तिवसा विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे राजेश वानखेडे यांनी सात हजार सहाशे सतरा मतांनी पराभव केला. राजेश वानखेडे यांना नव्याण्णव हजार सहाशे चौसष्ट मतं मिळाली, तर यशोमती ठाकूर यांना ब्याण्णव हजार सत्तेचाळीस मतं मिळाली. यशोमती ठाकूर सलग तीन वेळा तिवसा मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. मात्र त्यांची विजयी कामगिरी रोखण्यात भाजपाला यश आलंय. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद भूषवलेल्या ठाकूर अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्रीही होत्या. महायुती सरकारवर आक्रमकपणे टीका करणाऱ्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होता. सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या ठाकूर यांच्यावर मतदारसंघात काम झाली नसल्यानं मतदारांची मोठी नाराजी होती असं सांगण्यात येते. तसंच अमरावती मतदारसंघात झालेल्या ध्रुवीकरणाचाही त्यांना फटका बसल्याचं सांगितलं जाते. राजेश वानखेडे हे मूळचे शिवसैनिक आहेत. त्यांनी काही वर्षांपूर्वी भाजपात प्रवेश केला होता. या विजयामुळे त्यांना उमेदवारी देऊन भाजपाने योग्य निर्णय घेतला असल्याचं दिसून येतंय.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.